नमस्कार, आज आपण विषय माजलगाव विधानसभा मतदारसंघाचा घेणार आहोत. माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये pankajamunde यांना केवळ 935 मतांची आघाडी आहे. प्रकाश सोळंके महायुतीकडून उमेदवार असतील, तर शरद पवार गटाकडून मोहन जगताप असू शकतात, रमेश आडसकर असू शकतात, अशोक डक असू शकतात किंवा चंद्रकांत शेजूळ असू शकतात किंवा आणखी नौका एखादा उमेदवार असू शकतो. अशा वेळी या ठिकाणी या मतदारसंघामध्ये, माजलगाव मतदारसंघामध्ये OBCची भूमिका स्पष्ट आहे. माजलगाव मतदारसंघात obc उमेदवार देणार आहे. त्या दृष्टीनं सध्या मतदारसंघामध्ये 2 ते 3 संभाव्य उमेदवार जोरदार तयारी करत आहेत. हे 3 उमेदवार कोण आहेत, यांना नेमकं पाठबळ कोणाचं असणार आहे, maratha उमेदवारांना हे टक्कर कशी देणार आहेत, नेमकं चित्र कसं असू शकतंय, मतांचं गणित काय आहे, हे सर्व आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं जातीय मतदान नेमकं कसं असू शकतं, याचं अंदाजित मतदान कसं असू शकतं, जे मतांचे आकडे आहेत हे आकडे काय सांगतात हे आपण या ठिकाणी पाहूया. यामध्ये माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण मतदारसंख्या ही लोकसभेला 3,34,552 होती. त्यापैकी मतदान जे झालेलं आहे ते मतदान 2,42,029 झालेलं होतं. जे अंदाजित जातीय आकडेवारी जी आहे ती जातीय आकडेवारीचं या ठिकाणी आपण पाहूया. maratha समाज 75,000, वंजारी समाज 60,000, इतर obc जे आहेत इतर obc 48,000, मुस्लिम समाज 25,000, मारवाडी आणि ब्राह्मण समाज 5,500, मागासवर्गीय समाज इतर मागासवर्गीय समाज 28,500, असं एकूण जे लोकसभेला मतदान झालेलं आहे त्याची गोळाबेरीज 2,42,000 होते. यामध्ये pankajamundeंना मतदान जे पडलेलं आहे ते आहे 1,05,648 आणि बजरंग सोनवणे यांना जे मतदान पडलेलं आहे ते आहे 1,04,713. 935 मतांची pankajamunde यांना किरकोळ आघाडी मिळालेली आहे माजलगाव विधानसभा मतदारसंघात. यापैकी अंदाजित pankajamundeंना जी मतदान झालेलं आहे 1,05,000, यापैकी अंदाजित 85 ते 90 हजार किंवा 80 ते 90 हजार मतदान हे obc समाजाचं असावं असं म्हटलं जात आहे. यामध्ये आपण आता असं पाहूया की नेमकं माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये OBCचे उमेदवार किती असू शकतात आणि maratha समाजाचे उमेदवार किती असू शकतात. त्यानुसार जे काही मतदान लोकसभेला झालेलं आहे त्यापैकी 5 ते 10 हजार मतदान किंवा 20 हजार मतदान विधानसभेला एक नोंदीनुसार वाढू शकतं, हे अंदाज आपण या ठिकाणी गृहीत धरूया. यामध्ये maratha आणि मुस्लिम समाज एका बाजूला घेतलेला आहे. आपण असं गृहीत धरूया की obc उमेदवाराला मुस्लिम समाज आणि maratha समाज मतदान करणार नाही असं म्हटलं जात आहे.
त्यामुळे एकंदरीत या ठिकाणी असं पाहूया की मुस्लिम आणि maratha समाजाचं एकंदरीत अंदाजित मतदान जे आहे ते 1,10,000पर्यंत अंदाजित मतदान आहे, 1 लाख ते 1,10,000पर्यंत. maratha समाजाचे एक संभाव्य 3 उमेदवार उभं राहण्याची दाट शक्यता आहे. आपण गृहीत धरूया की 3 उमेदवार या ठिकाणी उभा राहतील आणि काही maratha समाजाचे डमी उमेदवार सुद्धा या ठिकाणी असू शकतात. हे डमी उमेदवार सुद्धा 3 ते 5 असू शकतात. maratha उमेदवारांना मागासवर्गीय समाजाचं जे मतदान आहे ते मागासवर्गीय समाजाचं मतदान maratha उमेदवारांना जास्त होऊ शकतं obc उमेदवाराच्या तुलनेमध्ये. obc उमेदवाराला मागासवर्गीयाचं समाजाचं मतदान कमी होऊ शकतं, कारण maratha समाज जे आहे ते दिग्गज नेते आहेत. obc समाजाचा हा दिग्गज नेता नसेल, सर्वसामान्य कार्यकर्ता असू शकतो. maratha उमेदवारांमध्ये प्रकाश सोळंके असू शकतात, अशोक डक असू शकतात, चंद्रकांत शिदूळ असू शकतात, मोहन जगताप असू शकतात, रमेश आडसकर हे सुद्धा असू शकतात किंवा आणखी एखादा नवीन चेहरा सुद्धा असू शकतो. एकंदरीत 3 उमेदवार प्रबळ असणारे, सक्षम असणारे 3 उमेदवार माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये maratha समाजाचे असू शकतात. त्यामुळे मागासवर्गीय समाजाचं जे काही 28,500 मतदान आहे यापैकी 17,100 मतदान हे या 3 उमेदवारांना विभागून पडू शकतं असा अंदाजित आपण या ठिकाणी गृहीत धरू. maratha, मुस्लिम आणि मागासवर्गीयाचं एकूण मतदान जे होऊ शकतं त्या विधानसभेला तर ते अंदाजित मतदान आहे 1,17,100 ते 1,20,000पर्यंत मतदान हे ह्या आकडा जाऊ शकतो. अशा वेळी maratha समाजाच्या तीन जे उमेदवार आहेत त्या 3 उमेदवारांमध्ये मतांची विभागणी होऊ शकते आणि विभागणी जर झाली तर काय होऊ शकतं हे आपण पाहूया. विभागणी जर झाली तर कमीत कमी 35,000 एखाद्या 3 पैकी एखाद्या उमेदवाराला 35,000पर्यंत मतदान पडू शकतं. तर एखाद्या त्या 3 पैकी एखाद्या उमेदवाराला 50 ते 70 हजारापर्यंत मतदान पडू शकतं. कमी जास्त त्याच्यामध्ये होऊ शकतं, समान मतदान पडणार नाही. डमी जे उमेदवार असणार आहेत, जे उभा केलेले असतील किंवा उभा राहिलेले असतील, यांना 5 ते 10 हजारापर्यंत मतदान हे maratha, मुस्लिम आणि मागासवर्गीयांचं पडू शकतं. obc समाजामध्ये वंजारी, माळी, धनगर, बंजारा, बाकी इतर सर्वच ओबीसीच्या घटक जाती यांचं जे मतदान आहे ते हे मतदान जवळपास 1 लाख ते 1,08,000पर्यंत मतदान आहे, अंदाजित आहे हा आकडा. obc समाजाचा या ठिकाणी जर समाजानं विचार करून एक उमेदवार जर दिला तर तो एक उमेदवार आणि काही विरोधी उमेदवारांकडून 2 ते 3 उमेदवार किंवा 5 पर्यंत उमेदवार हे डमी ओबीसीचे डमी उमेदवार उभे केले जाऊ शकतात. त्या होता की maratha समाजाच्या डमी उमेदवाराला लोकसभेमध्ये मतदान झालं नव्हतं, तसंच यावेळी सुद्धा maratha समाजाच्या डमी उमेदवारालाही मतदान होणार नाही आणि ओबीसीच्या डमी उमेदवारांना सुद्धा मतदान होणार नाही असं म्हटलं जात आहे. त्यामुळं obc समाजाच्या डमी उमेदवाराला 5,000पर्यंत अंदाजित मतदान पडू शकतं. तर maratha उमेदवार जे आहेत दिग्गज, त्यांचे हितसंबंध असतात, काही पदाधिकारी असतात, यामुळं obc समाजाचं एक 10 ते 15 हजार मतदान माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये maratha उमेदवारांना होऊ शकतं असं आपण या ठिकाणी गृहीत धरायला हरकत नाही.
त्यामुळे एकंदरीतच बाकीचं जे शिल्लक मतदान राहतं ते शिल्लक राहणाऱ्या मतदारांमध्ये जवळपास obc उमेदवाराला 80 ते 88 हजार मतदान अंदाजित मतदान होऊ शकतं विधानसभेमध्ये, असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे एकंदरीतच या ठिकाणी maratha उमेदवाराला 70 ते 75 किंवा 80 हजारापर्यंत मतदान होऊ शकतं आणि obc उमेदवाराला 80 ते 88 किंवा 90 हजारापर्यंत मतदान होऊ शकतं. अंदाजित आकडेवारी आहे ही, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्या. obc उमेदवार त्यामुळे एकंदरीतच या ठिकाणी obc उमेदवार हा 5 ते 10 हजार मतांपर्यंत विजय होऊ शकतो असा अंदाज व्यक्त केला जात आहे. लोकसभा निकाल लागल्यानंतर माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये काही obc चेहऱ्यांनी किंवा काही obc नेत्यांनी विधानसभेची तयारी सुरू केलेली आहे. यामध्ये 3 ते 4 नावं आघाडीवर आहेत. अनेकांनी तर आपल्या गाठीभेटी सुरू केलेल्या आहेत, दौरे सुरू केलेले आहेत. यामध्ये सर्वात आघाडीवर आहेत माधव निर्मळ. माधव निर्मळ यांनी आतापर्यंत माजलगाव विधानसभा मतदारसंघ अर्धा पिंजून काढलेला आहे. प्रत्येक गावामध्ये जाऊन ते obc समाजाच्या किंवा कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेत आहेत आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी सध्या जनसंपर्क वाढवायला सुरू केलेला आहे. माधव निर्मळ हे एक व्यावसायिक आहेत. धारूरचे ते माजी नगराध्यक्ष राहिलेले आहेत. प्रकाश सोळंके यांचे कार्यकर्ते आहेत. dhananjaymunde आणि pankajamunde यांचे ते कट्टर समर्थक आहेत, त्यांचे ते विश्वासू आहेत. लोकसभेला त्यांनी pankajamunde यांचं जीव तोडून काम केलेलं आहे. माधव निर्मळ हे व्यावसायिक आहेत. पेट्रोल पंप त्यांच्याकडे पेट्रोल पंप आहे. त्यानंतर कापूस प्रक्रिया उद्योगामध्ये ते आहेत. याबरोबरच छोटे मोठे आणखी त्यांचे बरेच व्यवसाय आहेत. काम करण्याची पद्धत, नियोजन आणि obc समाजासाठी असणारी धडपड या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. सर्वसामान्यांच्या कामी पडणे, कोणत्याही कोणावरही जर अन्याय झाला तर त्या ठिकाणी धावून जाणे या बऱ्याचशा त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. एकंदरीत या सर्व गोष्टीमुळे माधव निर्मळ हे सध्या आघाडीवर असल्याचं दिसतंय. दुसरं जे नाव आहे ते दुसरं नाव आहे सुभाष राऊत. छगन भुजबळ यांच्या कुटुंबातील व्यक्ती किंवा कुटुंबातील माणूस म्हणून त्यांना ओळखलं जातं. छगन भुजबळ यांचे राईट हँड आहेत ते. obc समाजासाठी त्यांनी आतापर्यंत अनेक आंदोलनं केलेले आहेत. छगन भुजबळ यांची ज्यावेळी आता पाठीमागं maratha obc संघर्षाच्या दरम्यान बीडमध्ये सभा झाली, मेळावा झाला, obc मेळावा, त्यावेळी सुभाष राऊत यांनी संपूर्ण बीड जिल्हा पिंजून काढला होता. वाड्या वस्त्यावर जाऊन त्यांनी कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या होत्या, बैठका घेतल्या होत्या. विद्यार्थ्यांसाठी त्यांनी मोठं काम केलेलं आहे. ओबीसीच्या तरुणांसाठी मोठं काम केलेलं आहे. एकंदरीतच सर्व बाबतीमध्ये सक्षम असा उमेदवार आहे. सुभाष राऊत यांनी सुद्धा या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी जोरदार तयारी सुरू केलेली आहे. obc समाजाच्या सर्व घटकांचा आशीर्वाद घेऊन ते या निवडणुकीच्या रणांगणामध्ये उतरणार आहेत. तशी तयारी त्यांनी सुद्धा केलेली आहे. सुभाष राऊत यांच्यानंतर वडवणीचे बाबरी मुंडे यांचं नाव आघाडीवर आहे. बाबरी मुंडे हे वंजारी समाजातून येतात.
बाबरी मुंडे आणि तरुण, बाबरी मुंडे आणि विकास कामं, बाबरी मुंडे आणि अडचण किंवा समस्या किंवा अन्याय त्या ठिकाणी बाबरी मुंडे धावून जातात. बाबरी मुंडे माहीत नाहीत हे बीड जिल्ह्यामध्ये तुम्हाला एकही कार्यकर्ता भाजपचा सापडणार नाही. सर्वसामान्य लोकांचं कामं करणं आणि तरुणांची एक फळी निर्माण करण्याचं काम बाबरी मुंडे यांनी वडवणी तालुक्यामध्ये केलेलं आहे.
जागी चुकला कोणी तरी त्याचंही समर्थन कोणी करू नये, त्यालाही पाठीशी कुणी लागू नये, ही आमची प्रामाणिक भूमिका आहे.
तर माजलगाव मतदारसंघामध्ये माजलगाव असेल किंवा धारूर असेल या ठिकाणी बाबरी मुंडे यांनी मोठ्या प्रमाणात जनसंपर्क वाढवलेला आहे.
त्याच्यामुळं आदरणीय दिनूभाऊंनी आता एक मागणी केली की ताईंचं पुनर्वसन करावं. खरोखरच ताईंचं जर पुनर्वसन विधानसभेच्या आत जर नाही झालं तर भारतीय जनता पार्टी काय, जे कोणी सत्तेत असतील त्या कुणालाही आम्ही मतदान करणार नाही.
मुंडे घराण्याच्या अत्यंत जवळचे असणारे बाबरी मुंडे यांना सुद्धा obc समाज उभा राहण्यासाठी विनंती करू शकतो किंवा त्यांना त्यासाठी पुढाकार घेऊ शकतो.
कारण की आमचा पक्ष वापर करून घ्यायचा ठरवलाय का?
बाबरी मुंडे हे जर उमेदवार राहिले तरी सुद्धा माजलगाव मतदारसंघामध्ये धक्कादायक निकाल लागू शकतो आणि OBCची ताकद काय आहे हे त्या ठिकाणी दिसू शकतं.
कुठपर्यंत आम्ही तुमच्या पाठीमागं राहायचं? महाराष्ट्रात सर्वात कमी मतांनी 2 नंबरची जागा आपली बीड जिल्ह्याची पडली. त्याची जबाबदारी ती कशामुळे पडली हे सगळ्या महाराष्ट्राला आणि देशाच्या पंतप्रधानालाही माहीत असेल.
यानंतर बाबरी मुंडे यांच्यानंतर एक नाव आहे जे गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये चर्चेत होतं, त्यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली होती, ज्यांना आपण देवदूत म्हणतो, डॉक्टर ओमप्रकाश शेटे हे दिंद्रुडचे भूमिपुत्र आहेत, devendrafadnavis यांचे अत्यंत जवळचे आहेत.
परंतु आम्हाला एकच सांगणं आहे, भाऊनी जी मागणी केली की
गेल्या वेळेस 2019मध्ये त्यांनी उमेदवारी भाजपकडून मागितली होती, मात्र त्यांना त्यावेळेस डावलण्यात आलं. obc समाजाचा चेहरा आहे, माजलगाव मतदारसंघामध्ये त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. एक तगडं नेतृत्व म्हणून, एक प्रभावी वक्ते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. सर्वसामान्य लोकांचे आरोग्याचे कामं करणं, अनेक हजारो लोकांना त्यांनी आतापर्यंत जीवदान दिलेलं आहे. ओमप्रकाश शेटे म्हटल्यानंतर सर्वसामान्य माणसाला आधार वाटतो, आजारी असणाऱ्या माणसाला धीर वाटतो. असे ओमप्रकाश शेटे सुद्धा या स्पर्धेमध्ये आहेत, त्यांचं सुद्धा नाव आघाडीवर आहे. मात्र अपक्ष ते निवडणूक लढवतील की नाही याबद्दल मात्र शंका आहे, कारण पक्षानं जर त्यांना उमेदवारी दिली तर ते निवडणूक लढवण्यासाठी तयार आहेत. मात्र पक्ष काय करेल किंवा पक्ष कोणाला उमेदवारी देईल हे अद्याप स्पष्ट नाही. जर पक्षानं त्यांना संधी दिली तर ते माजलगाव मतदारसंघामध्ये निवडून येऊ शकतात. एवढी काम करण्याची पद्धत आणि एकंदरीत त्यांच्याविषयी असलेला जनसामान्यांच्या मनामध्ये असलेली तळमळ पाहता ते आमदारसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे एकंदरीतच हे 4 ते 5 चेहरे माजलगाव मतदारसंघामध्ये आहेत. obc समाज माजलगाव मतदारसंघात धक्कादायक निकाल लावण्यासाठी सज्ज झालेला आहे. नेमकं काय होतं या बाबतीमध्ये येणाऱ्या काळात कळेलच. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.